आणि भारतीय जनता पार्टीचा एकमेव असाच कार्यकर्ता, तो माणसाने आमचं तिकीट कापलंय.
तुमच्या जागी ज्या भारतीय जनता पार्टीने तुमच्या जागेवर ज्या उमेदवाराला बी फॉर्म दिला त्या उमेदवाराचं पक्षासाठी योगदान होतं?
काहीच नाही, काहीच नाही, काहीच नाही.
काहीच योगदान म्हणजे असं म्हणायचंय का की स्थानिक राजकारणाने निष्ठावान
येस,
पक्षाच्या कार्यकर्त्याचा बळी घेतला?
या बळी 100% निष्ठावंत कार्यकर्त्यांचा बळी घेतला. आज जर हे जर वेळ आली आहे ते फक्त भारतीय जनता पार्टीचे जे प्रामाणिकपणे काम करणारे कार्य, ठीक आहे भले त्यांच्याजवळ पैसे नसतील पण प्रामाणिकपणा होता, निष्ठा होती. ज्यावेळेस सत्ता नव्हती त्यावेळेस त्यांनी झेंडे हातात घेतले होते आणि ते झेंडे घेऊन वेळोवेळी कुठल्याही एक रुपया, आज तुम्हाला सांगतो प्रत्येक जर आज तुम्हाला सांगतो बाहेर जर एखादा व्यक्ती निघाला तो विचार करणार की मी बाहेर गेल्याच्या नंतर मी घरी काय दाखवू, म्हणजे घरी आल्याच्या नंतर काही लोकांचं पोट हातावर असतं 200-300 रुपये रोज करून आणल्याच्या नंतर, पण आम्हाला कधी आमच्या घरच्यांनी विचार नाही तू किती पैसे आणलेस म्हणून.
बरोबर.
त्यांना माहिती आहे की प्रामाणिकपणे काम करतात, पक्षाचे काम करतात. आम्हाला कधी विचार नाही की त्यांनी तू किती कमवलेस. भारतीय जनता पार्टीने खूप काही दिलंय मला, पण माझे प्रामाणिकपणाला मी हे मागितलं तर माझा वरिष्ठांशी काहीच हे नाही, पण इथल्या आणि इथल्या वरिष्ठांशी काही नाही, फक्त काही जे आजूबाजूचे जे माणसं आहेत त्यांच्यावर सगळ्यात जास्त रोष आहे. आणि भारतीय जनता पार्टीचा एकमेव असाच कार्यकर्ता, तो माणसाने आमचं तिकीट कापलंय.